आज नाशिकमध्ये गेलाय आपला सगळ्यांचा लाडका बकासुर. आज तिथं बैलगाडा शर्यत आहे. त्या शर्यतीमध्ये आज बकासुर गेलाय, सगळ्यांचा लाडका बैल. आज त्याला बोलवलं नाशिककरांनी की सांगितलं तुम्ही आज बकासूरला घेऊन या आमच्या इकडे, कारण प्रमुख अतिथी आणि तो पळणार पण आहे. नक्कीच एका नवीन चेहऱ्याला तो गुलालामध्ये आणणार आहे. मौजा नावाचा बैल आहे तो. नक्कीच तुम्हाला माहित आहे, नवीन चेहरा हा उजेडात आणतोच, तो म्हणजे एकमेव बैल या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासुर. नक्कीच आज नाशिकमध्ये बकासुर आणि मौजा ही गाडी पळणार आहे. बॅनर सुटला आहे नाशिककरांच्या या बैलगाडी शर्यतीचा, जे आहेत ना फॅन त्यांनी सोडलेला आहे. नक्कीच हाच पायरा असू शकतो. जर असेल दुसरा पायरा तर माफी मागतो, परंतु हाच शंभर टक्के नाही नव्याण्णव टक्के तर फिक्सच आहे पायरा हा बकासुर आणि मौजा. नक्कीच बकासुर आज नाशिकमध्ये पहिल्यांदाच पळतोय आणि नाशिकमध्ये बैलगाडी क्षेत्र शर्यती पहिल्यांदाच होत आहेत, म्हणजे तीन फेऱ्यातील. नक्कीच एक चांगलं मैदान असेल, बघूया आपण. कारण तुम्हाला माहिती आहे नाशिकमध्ये ते वेगवेगळे त्यांचे टांगे बघितले, नाशिक टांगे, त्यांची सेकंदाची स्पर्धा असते. नक्कीच आज तीन फेऱ्याचं मैदान आहे म्हटल्यानंतर आज तिथं बकासुर जातोय, एवढी गर्दी होणार त्या बकासूरला बघण्यासाठी. तुम्ही बघितलं बीडमध्ये एक मैदान झालेलं, पहिल्यांदाच तिथं बकासुर गेलेला. त्या बीडमध्ये ट्रॅक्टर घेऊन आलेला घोटचा सर्जा आणि बकासुर. नक्कीच तुम्हाला माहिती आहे कुठलं असं राज्य नाही, राज्यच म्हणतोय जिल्हा नाही तिथं बकासूरचं नाव नाही. नक्कीच बकासुर एक टॉपच्या बैलांमध्ये एक नंबरचा बैल आहे आणि तो दोन नंबरची बैल घेऊन पळतो. नक्कीच आज त्या मावजाला घेऊन तो एक एक नंबर करेल का, नक्कीच करू अगर ना करू, पण तो गुलाल हा मिळवून देतो. कारण जर बैलानं जर चांगली साथ दिली बकासूरला तर एक नंबर हा कुठेच जात नाही. परंतु खूप साऱ्या शुभेच्छा त्या मावजाला आणि बकासूरला. आणि आपले बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी चालवणार आहेत. नक्कीच बबलू चाचांना पण खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूर तर कारण तुम्हाला माहिती आहे बकासूर त्यांना माहित आहे कसा पळतो कसा नाही. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना बकासूर प्रेमींना की आज आपला बकासूरनं गुलाल घ्यावा. धन्यवाद.